अशीहीबनवाबनवी सिनेमातील सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनावर घर केलं. या सिनेमात शंतनू ही भूमिका साकारणाऱ्या Siddharthre यांच्यावरही अनेक तरुणी भाळल्या होत्या. हिंदीमध्ये Siddharth यांनी लक्षात राहणाऱ्या भूमिका केल्या. बाजीगरमधील त्यांच्या भूमिकेचे कौतुकही सर्वजणांनी केलं होतं. मराठी तसेच हिंदीमधील लक्षवेधी भूमिका करणारे Siddharthre आयुष्याच्या रंगमंचावर मात्र फार काळ भूमिका बजावू शकले नाहीत. बाजीगर या गाजलेल्या चित्रपटात पोलीस निरीक्षक याची भूमिका त्याने साकारली होती. Siddharth काजल म्हणजेच प्रियाच्या प्रेमात पडला होता. चित्रपटात त्यांनी एकतर्फी प्रेमाचे दृश्य साकारले होते. त्याने ही भूमिका इतक्या सहजपणे चांगल्या रीतीने साकारली होती की प्रेक्षक हे त्याच्यावर भाळून गेले. Siddharth हा निर्माता, दिग्दर्शक आणि अभिनेते व्ही. शांताराम यांचे नातू होते. म्हणून अभिनयाचे धडे हे त्यांच्या लहानपणापासूनच त्यांच्या मनामध्ये रुजले गेले. आयुष्याने त्यांना अभिनय क्षेत्रात मोठे काही काम करण्याची संधी दिली नाही. वयाच्या 40व्या वर्षी Siddharth याचे निधन झाले. अभिनेत्याच्या कुटुंबासाठी आणि मनोरंजन विश्वासाठी ही एक मोठी धक्कादायक बातमी होती. Siddharthre यांचे खरे नाव सुशांत रे होते. त्यांचा जन्म अशा कुटुंबात झालेला जिथे लहानपणापासूनच चित्रपटाबद्दल बोलले जायचे, सिनेमावर काम केले जायचे. हे सर्व ऐकत आणि पाहत ते लहानाचे मोठे झाले. व्ही. शांताराम यांच्या पहिल्या पत्नी विमला शांताराम यांची मुलगी चारुशीला यांचा मुलगा Siddharth होता. Siddharth यांच्या वडिलांचे नाव सुब्रतो हे होते. हे एक अर्थशास्त्रज्ञ होते. Siddharth यांचे वडील उत्तम गिटारवादक होते. एका रेकॉर्डिंगच्या दरम्यान सुब्रतो आणि चारुशीला यांची भेट झाली होती. ते भेटीचं रूपांतर हळूहळू प्रेमात झाले आणि त्यांनी ऐशोआरामाची जिंदगी सोडून चारुलतानी सुब्रतोशी लग्न केलं. अशा ऐशोआरामाच्या घरामध्ये Siddharth याचा जन्म झाला होता. ते दादरला एक आलिशान घरामध्ये राहत होते. Siddharthचे वडील बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये मुख्य आर्थिक सल्लागार होते. Siddharth याने बालकलाकार म्हणून चित्रपटामध्ये काम करण्यास सुरुवात केली होती आणि त्याचा पहिला चित्रपट चांदणी होता. हा चित्रपट त्याचे आजोबा व्ही. शांताराम यांनी दिग्दर्शित केला होता. Siddharth यांनी थोडी सी बेवफाईमधून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. या सिनेमात त्याच्यासोबत पद्मिनी कोल्हापुरे होत्या. एका किशोरवयीन जोडप्याच्या भूमिकेत दोघेही काम केले होते. त्यानंतर ते वंशमध्ये दिसले. या सिनेमातील त्यांच्या कामाचे विशेष कौतुकही झाले होते. शाहरुख खानसोबतच्या बाजीगर चित्रपटातील Siddharthची भूमिका निश्चितच छोटी होती, पण तितकीच लक्षवेधी होती. या भूमिकेतून त्यांनी प्रेक्षकांचे मन जिंकले होते. या चित्रपटातील Siddharthचे छुपाया भी नहीं आता हे गाणं खूप प्रसिद्ध झाले होते. चित्रपटातील अनेक सिनेमामध्ये Siddharth यांनी शाहरुख खानला टक्कर दिली होती. याशिवाय Siddharthने परवाने, पहचान, गंगा का वचन, तितल आणि मिलिटरी राज यासारख्या अनेक हिंदी चित्रपटांमध्ये काम केलं होतं. मराठीमध्ये झेत रे झेत चांदणी या सिनेमामध्ये त्यांनी बालकलाकार म्हणून भूमिका केली होती. दरम्यान अशीहीबनवाबनवीमधील त्यांची शंतनू माने ही भूमिका विशेष गाजली. lakshmikantberde, ashoksaraf, sachinpilgaonkar आणि Siddharth या चौघांची अशीहीबनवाबनवी हा सिनेमा आजही एक क्लासिक सिनेमा मानला जातो. या सिनेमाचं एक मोठं चाहतावर्ग आहे. Siddharth याचा बाळाचे बाप ब्रह्मचारी या सिनेमातही विशेष भूमिका केली होती. ते शेवटचे 2004 साली चरस ए जॉईंट ऑपरेशनमध्ये दिसले होते. Siddharth 1992 साली दाक्षिणात्य अभिनेत्री शांतिप्रिया यांच्याशी लग्न केले. शांतिप्रिया या लोकप्रिय अभिनेत्री भानुप्रिया यांच्या बहीण आहेत. लग्नानंतर 5 वर्षांत ते दोघे 2 मुलांचे पालक झाले होते. मात्र हा सुखी संसार फार काळ टिकला नाही. वयाच्या 40व्या वर्षी Siddharth यांचे निधन झाले. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. त्यांनी अखेरचा श्वास घेतला. याच वर्षी त्यांचा शेवटचा सिनेमा प्रदर्शित झाला होता. तर आके तेरी बाहों में हर शाम लगे सिंदूरी हे गाणं यांच्या जीवनातील एक प्रसिद्धीला वळण देणारं आणि लोकप्रिय गाणं ठरलं होतं आणि हे गाणं Siddharth यांच्यावर प्रदर्शित करण्यात आलं होतं. तर शांतिप्रिया यांचं मिथुन चक्रवर्तीसोबत असलेलं हम तेरी मोहब्बत में यूं पागल रहते हैं हे गाणं आजही लोकांना तेवढंच आवडीने ऐकतात आणि तेवढंच प्रसिद्ध आहे. तर तुम्हाला Siddharth आणि शांतिप्रिया या आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्ही बघितलं आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.